Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 28 मे 2024 रोजी रात्री 7:30 ते 8 वाजे दरम्यान सातपूर अंबड लिंक रोडच्या म्हाडा कॉलनीतील एका आदिवासी दाम्पत्याला 5 जणांनी मारहाण व शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसात तक्रार दिल्यानुसार असे की म्हाडा कॉलनीत राहणारे एक आदिवासी दाम्पत्य भिंतीचे पैसे मागण्यासाठी गेले असता बुद्धविहार समोरील गल्लीतील रूम नंबर 580 मध्ये राहणारे संतोष उर्फ उमाकांत बाविस्कर, पवन, स्वप्ना, मोना आणि एका अज्ञात ज्येष्ठ महिला अशा 5 जणांनी धक्काबुक्की व शिवीगाळ करत मारहाण केल्याचा CCTV footage समोर आलाय. ही मारहाण चालू असताना स्थानिक रहिवाशांनी अंबड MIDC Chunchale police चौकीच्या पोलिसांना कॉल करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी येऊन मारहाण करणारे व पीडित दाम्पत्याला पोलीस चौकीला घेऊन तक्रार देण्यास सांगितले. आदिवासी दाम्पत्याने घडलेल्या प्रकाराबाबत तक्रार दिली आहे, परंतु एक दिवस उलटूनही मारहाण करणाऱ्यांवर कारवाई झालेली दिसत नाही. म्हणून तात्काळ कारवाई न झाल्यास आदिवासी दाम्पत्य हे लवकरच नाशिक पोलीस आयुक्तांची भेट घेऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच या बाविस्कर कुटुंबियांनी रूम नंबर 580च्या फ्लॅटवर 3 मजली अवैधरित्या बांधकाम करून कोणतीही परवानगी न घेता घरात बोरवेल केलाय, म्हणून महानगरपालिकेकडून देखील कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. तसेच या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होत असून याबाबत आदिवासी संघटना देखील आक्रमक होत असून लवकरच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर करणार आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.